शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज यशोगाथा या कार्यक्रमात आपण आलोय बारामती परिसरातील माळेगाव या गावामध्ये आणि भुईटेमळा म्हणून प्रसिद्ध असणारे आपले भुईटे काका यांचा खूप अतिशय चांगल्या पद्धतीचा एच एफ गायींचा फार्म आहे. तुम्ही पाठीमागं बघताय की ब्रीडवरती काम केलंय भुईटे काकांनी. सगळ्यात महत्वाची गोष्ट की प्रत्येक गायींवरती त्यांचं बारकाईने लक्ष असतं आणि त्यांनी प्रत्येक गायींना एक जातीवंत गाय कशी बनवायची यासाठी प्रयत्न केलेले आहेत. ज्यावेळेस पिकअप पिरियड असतो दुधाचा त्यावेळेस चारशे ते पाचशे लिटर दुधाचं कलेक्शन भुईटे काका यांचं आहे. या व्यवसायाला त्यांनी सुरुवात कशी केली, मुक्त गोठा का करावासा वाटला आणि एवढ्या चांगल्या पद्धतीच्या गायींची त्यांनी निवड कशी केली आणि अर्थातच या गायींचं दिवसभराचं संगोपन कसं चालतं, संपूर्ण माहिती आपण भुईटे काका यांच्याकडून समजून घेणार आहोत. मित्रांनो, जर या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यापर्यंत नक्की पोहोचवा. चला सुरुवात करूयात भुईटे काका यांच्याबरोबर. नमस्कार काका.
नमस्कार.
तर काका, सुरुवातीला परिचय करून द्या आपल्या शेतकरी मित्रांना.
मी पंधरे गावातील भोईटे वस्ती येथे राहणारा भोईटे काका, प्रवीण सुदामराव भोईटे नाव आहे माझं, पण भोईटे काका म्हणून मी प्रसिद्ध आहे.
बर बर
आणि माझा बऱ्याच दिवसापासून साधारण माझ्या जन्मानंतर हा गोठा चालू झालेला आहे.
हम्म. बर.
आणि त्यावेळेस आमच्याकडे दहाच गायी होत्या सुरुवातीला.
बर.
ते हळूहळू हळू वाढवत आता साधारण एक वीस वर्षापासून म्हणजे बरीचशी वाढ करण्यात आली.
हम्म. बर.
आणि दहा गायींच्या आता साधारण माझ्याकडं लहान मोठी मिळून पन्नास जनावरे आहेत.
बर बर म्हणजे लहान मोठी कालवडी आणि गाई.
हा, काय कालवडी आणि गाई.
बर बर बर
तर त्याच्यात गाई साधारण माझ्याकडे आता बावीस तेवीस गायी आहेत, बाकीच्या सर्व कालवडी आहेत.
हा. बर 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 पण दुग्ध व्यवसाय वडिलोपार्जित होता म्हणून तुम्ही तो पुढे घेतला का तुम्ही सुरुवात केला?
साधारण तीस कालवडी आहेत. नाही, वडिलोपार्जितच हा व्यवसाय होता, परंतु त्या वड आमच्या वडिलांच्या आणि चुलत्यांच्या मृत्यूनंतर आम्ही त्याच्यात वाढ केली आणि मोठ्या प्रमाणात व्यवसाय करायचं ठरवलं.
बर. हा हा बर.
आणि छोटा व्यवसाय करून त्यात जास्त म्हणजे प्रॉफिट नाही, तर जास्त प्रमाणात केलं तर सगळंच व्यवस्थित होतंय.
हा. हा. हा.
आपल्याला गायांना खुराक जरी घ्यायचा म्हणला तर क्वांटिटी जास्त असल्यामुळं रेटमध्ये फरक पडतो.
हा.
दूध जास्त असेल तर बाकीच्या कालवडींचे वगैरे संगोपन होतं, म्हणजे अं, चांगल्या का- प्रतीच्या कालवडी तयार होतात.
हा हा हम्म, हम्म,
आणि हे जे गायांचं दुधाचा व्यवसाय आहे, ह्या दुधाच्या व्यवसायातून येणारा पैसा हा पूर्ण मी कालवडींवरच लावतो.
हम्म. हम्म.
कालवडी तयार चांगल्या करणे, चांगल्या पद्धतीचे रेतन करणे आणि चांगल्या क्वालिटीच्या कालवडी अं, फायदा करून त्या कालवडी चांगल्या किमतीत मी माझ्या गोट्यातूनच व्यापाऱ्यांना विकतो.
हम्म, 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 हम्म. बर बर बर
शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना दोघांना विकतो मी.
बरोबर. आता कालवड संगोपनाचा तर भाग बघूयाच आपण, पण सुरुवात जशी तुम्ही सांगितली की वडिलोपार्जित होता, पण तुम्ही या व्यवसायात म्हणजे मोठं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला.
हा.
का तुम्हाला वाटलं असं की दुग्ध व्यवसाय मोठा करावा आपल्याला? असं कोणत्या गोष्टी तुम्हाला जाणवल्या यातल्या फायद्याच्या की तुम्हाला वाटलं की नाही, आपण हाच व्यवसाय पुढे करू मोठा?
कसं आहे माहिती का, शेतकऱ्याला गायांचा व्यवसाय केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
बरोबर.
महत्वाचा शेतीला जोडधंदा गाईचाच व्यवसाय चालतो.
बरोबर.
आता बाकीचे धंदे कोणाला जमतात, कोणाला नाही जमत, ह्याच्यामुळं बाकीचे धंदे काय कोण कोण, पण गायांचा धंदा सहजासहजी लोक करू शकतात.
बरोबर.
पण त्याला काय वेगळं लय टेक्निक घ्यावं लागत नाही.
हा हा
आणि अशाच पद्धतीने आमच्याकडे गाया होत्या.
हम्म.
मग आम्हाला वाटलं की जरा मोठ्या प्रमाणात केल्यावर जरा अं, सगळंच व्यवस्थित चालेल, म्हणून आम्ही प्रमाण जरा वाढवलं गायांचं.
म्हणजे बरोबर. हा हा हा
आणि गायांचं प्रमाण वाढवल्यानंतर आम्हाला त्याच्यात जरा फायदा वाटला, त्याच्यामुळे मग आम्ही वाढवत वाढवत गेलो आणि आता ह्या स्टेजला आलोय.
हा.
त्याच्या अगोदर मी दोन हजार साधारण चार ते आठ साली गायांचा विक्रीचा व्यवसाय केला.
बर.
म्हणजे माझ्याच गोठ्यात गाया मी आणून तयार करून विकायचो.
विकायचा. बर बर.
त्याच्यात मी मला चांगलं व्यवस्थित झालं, त्याच्यामुळे मग मी ह्याच्याकडे जास्त लक्ष दिलं.
बरोबर.
त्यावेळेस पासून दोन हजार चार ते आठ आठच्या नंतर मग गाया वाढवायला सुरुवात केली आणि साधारण दोन हजार पाचच्या दरम्यान मी अं, मुक्त गोठ्याचा विचार केला आणि दोन हजार सहा सातला माझा मुक्त गोठा तयार झाला.
हम्म. हा. नियोजन केलं. बर बर. बर.
त्याच्यामुळं काय होतंय, गायांचा शारीरिक व्यायाम व्यवस्थित होणे, दूध वाढ होती, गायांची तब्येत चांगली राहते आणि मजूर मजूर लोक मजूर कमी लागते आणि जी गाय अं, माझावर येईल ती लगेच आपल्या लक्षात येते.
हा. हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म. माझावरती, हा, आणि माझावर आलेली पण गाय कळते. हा. हा. बरोबर, मुक्त असल्यामुळे.
मग हा, आपण अं, ही मोकळ्या अं, मुक्त गोठ्याचं नियोजन केलं आणि ह्या मुक्त गोठ्यामुळे मला बराचसा फायदा झालाय, कारण ह्याच्यामुळे मला मजूर लय कमी लागते.
बर बर. हा. हा हा.
आणि गायांना ज्या वेळेस पाणी प्यायचंय, आपण कसं करतो, आपल्याला तहान लागली की आपण पाणी पितो, तसं बांधून ठेवलेल्या जनावराला पिता येत नाही ना तहान लागल्यावर.
हा. बरोबर बरोबर.
तर अं, जर ही जनावर मुक्त असतील तर अं, कधी पाहिजे त्यावेळेस खायला खाऊ शकतात, पाहिजे त्यावेळेस अं, पाणी पिऊ शकतात आणि त्यांचा शारीरिक व्यायाम जास्त होतोय.
हा. हा. पाणी पिऊ शकतात. बरोबर.
त्याच्यामुळं गाया एकदम सुदृढ पद्धतीच्या, निरोगी आणि ह्याच्यामुळं मस्टडीचं प्रमाण कमी राहते.
हा हा हा.
आणि जर बांधून गाया असतील तर अं, शेण उचलणे, त्यांना पाणी दाखवणे, त्यांना खुराक देणे, वेळच्या वेळी त्यांच्यावर लक्ष देणे ही जास्त म्हणजे कष्टाचं काम आहे.
हा. हम्म, हम्म, हम्म.
आणि ही जी मुक्त पद्धत आहे ही एकदम अं, सोयीस्कर आहे आणि ही शेतकऱ्यांसाठी फायद्याची.
बरोबर. हा, पण आता म्हणजे तुम्ही दोन हजार पाच ला वळाला याच्याकडे.
हा, दोन हजार पाच ला मुक्त गोठा केला.
बरोबर. हा.
तसं माझ्या जन्माच्या अगोदरपासून गायांचं आहे आमचं.
बरोबर. पण आता भोईटे काका मला सांगा, तुम्ही आता दोन हजार पाच किंवा तुमच्याकडे ही सगळी हयात आल्यानंतर तुम्ही यात बदल करायचं ठरवलं.
हो.
वडिलांच्या काळामध्ये तुम्ही दुग्ध व्यवसाय करत होता, त्यावेळेस गायींची अं, कशी निवड असायची किंवा तो मुक्त गोठा नसायचा, त्यात काय अडचणी वाटल्या वाटायच्या तुम्हाला? आणि मुक्त गोठा केल्यानंतर कोणत्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या की अरे आपण त्यावेळेस बांधत होतो काय, त्यावेळेस ह्या अडचणी होत्या, आता मुक्त असल्यामुळे आपल्याला यात फायदा झाला?
कसं झालं माहिती का, ज्या वेळेस सुरुवातीला आमच्या गाया अं, एक साधारण दहा गाया असतील, पण अं, बांधून असल्यामुळं किंवा त्यांना त्यावेळेसची परिस्थिती आमची नाजूक असल्यामुळं खुराक कमी, तर आमचं दहा गायांचं दूध जास्तीत जास्त चाळीस लिटर जायचं.
हा हा. हा. हा हा हा. हा. हा हा हा.
परंतु आता काय झालं, अं, गाया वाढवल्या, त्यांना म्हणजे खाद्य वाढवलं, अं, हे पशुखाद्य वाढवलं, त्याच्यामुळं गायांच्या दुधाच्या प्रमाणात वाढ झाली.
हा. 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 बरोबर.
साधारण एक गाय आमची कमीत कमी तीस लिटरच्या पुढंच आहेत टोटल गाया, म्हणजे तीस लिटरच्या आत गाय नाही.
बर बर. बर.
पहिला कालवड म्हणलं तरी आमची साधारण दोन वर्षात पहिल्या व्यताला हा म्हणजे गा- अं, वेत देते पहिलं.
येते. हा. बर.
आणि त्या वेताला साधारण पंचवीस लिटरच्या पुढं, पंचवीस ते सत्तावीस च्या दरम्यान पहिल्या वेताला चालते आणि दुसऱ्या वेताला तीच कालवड साधारण तीस बत्तीस लिटर दूध देते.
बर बर.
आणि नंतर मग तिसऱ्या वेताला पस्तीस लिटर किंवा एखादी प्लस चालते, एखादी तीसच चालते, म्हणजे असं बी होतं.
हा. हा.
पण सरासरी गायांची स- सगळ्या प्रतवारी काढली तर सरासरी अं, प्रत्येक गायचं दूध आता साधारण अं, बांधून ज्या गाय आहेत त्यांच्या गोट्यात जर बघितलं तर सात आठच्या ॲव्हरेज आहे, पण आपल्या गोट्यात जर बघितलं तर सतरा अठराचं ॲव्हरेज पडतं आपल्याला.
हा. हो. हा हा हा. म्हणजे फायद्याची गोष्ट आपल्याला.
फायद्याची गोष्ट ह्या मुक्त गोट्यामुळे.
हा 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 हा.
हे जर गाया बांधून असतील तर आपल्याला बारा तेरा लिटरच ॲव्हरेज पडेल सरासरी, परंतु आता आपल्याला सतरा अठराचं ॲव्हरेज पडतंय.
हम्म, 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 हम्म. बरोबर. आता भोईटे काका मला सांगा की आता चालू परिस्थितीला लोक असं म्हणतात की दुग्ध व्यवसाय परवडत नाही, दुधाला दर कमी आला. गायींची निवड किती महत्वाची वाटते तुम्हाला या व्यवसायात?
शंभर टक्के गायांची निवड चांगली पाहिजे. तुम्ही पाच लिटर गायला दूध, जी गाय दूध देते तिला सुद्धा तुम्ही खायला तेवढंच लागतंय, खुराक तेवढाच लागतोय.
हा हा.
मग जर संकरित गाय जर असेल आणि ती जर पंचवीस लिटर किंवा वीस लिटर दूध देत असेल किंवा तीस लिटर देत असेल आणि तिलाही तेवढ्याच प्रमाणात खायला लागत असेल तर जास्त दूध देणारी गाय का नाही सांभाळावी?
हम्म. हा हा. म्हणजे उत्पादन खर्च तेवढाच आहे.
मग कमी देणार, कमी हा कमी दे, दूध देणाऱ्या गाया कशासाठी ठेवायच्या?
हा हा हा.
मग जास्त दूध देणाऱ्या गाया ठेवल्या तर खर्च बी तेवढाच होतोय. परंतु शेतकरी जे म्हणतात का नाही दुधाच्या धंद्यात परवडत नाही, ही शंभर टक्के बरोबर आहे.
हा हा हा
आज परिस्थिती अशी निर्माण झाली, दुधाला पंचवीस सव्वीस रुपये लिटर रेट देतात, दुधाचे रेट कमी केले, गोळीचे आणि भुशाचे वाढवले, ती कुठं कमी केली, ती साधारण दीडशे ते दोनशे रुपये पोत्याला त्यांनी वाढवले.
दर आहे. हा. हा. हा हा. हम्म हम्म हम्म. बरोबर.
आणि दुधाचे रेट चौतीस पस्तीस वरून डायरेक्ट पंचवीस सव्वीस वर आणले, म्हणजे साधारण नऊ ते दहा रुपये एका लिटरला शेतकऱ्याला फटका बसला.
ते पंचवीस. बरोबर.
ह्याच्यामुळं शेतकऱ्याचं पूर्ण कंबरट मोडलंय.
हा हा हा.
आणि हा व्यवसाय ह्याच्यामुळं हा व्यवसाय काही दिवसानंतर असं जर झालं तर कंप म्हणजे संपुष्टात येईल.
हम्म हम्म. संपुष्टात येईल.
हा, लोक सांभाळणार नाहीत.
बरोबर. हा. बरोबर.
लोकांची आज सुद्धा गाया सांभाळण्याची इच्छा आहे, परंतु परवडत नाही.
परंतु दर
ह्या दरामुळं, सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं शेतकरी आज तोट्यात आहे.
धोरणामुळे. हा हा हा.
आजची परिस्थिती ही गोठ्याची.
बरोबर बरोबर.
आज जरी मी गोठा सांभाळत असेल, ह्याच्यातून मला एक रुपया सुद्धा आज येणं नाही, परंतु त्यांचंच त्यांना मी सध्या भागवतोय.
हा हा.
मला नाही मिळलं तरी चालेल, पण गाय त्याच्या खाली कालवडी माझ्या तयार होत्या.
खूप सारे प्रश्न आहेत. आता तुम्ही जसा उल्लेख केला की मी आज त्यांचं त्यांनाच भागवतो, किती दिवस शेतकऱ्यांनी असं करायचं?
हा, हो, नाही ना, प्रत्येक शेतकरी नाही ना करू शकत.
हा हा हा.
आज आपला मोठा गोठा आहे म्हणून जास्त दूध आहे म्हणून ते आपण ऍडजस्ट करतोय, पण ज्यांचं कमी दूध आहे तर नुसतं दूध नाही ना होत.
बरोबर. फक्त दुधावरच
हा, मग त्यांनी खायचं काय, कमवायचं काय आणि गायांना काय घालायचं, असा विषय आहे.
उदरनिर्वाह ज्याचा काय हा बरोबर. पण हा जर व्यवसाय बघितला तर समाजात पत देणारा व्यवसाय समजला जातो, म्हणजे की बाबा आपले व्यवहार फिरतात, दहा दिवसाला पगार येतोय.
शंभर टक्के,
पण जर हे नुकसानात असलं तर ते कसं करणार?
शंभर टक्के. नाही ना, नाही परवडतच नाही सध्या.
हा हा हा.
सध्या परिस्थितीला बिकट आहे शेतकऱ्याची.
बरोबर. मग आता भोईटे काका मला सांगा की गायची निवड तुम्ही सांगितलं सगळ्यात महत्वाचे आहे. आता शेतकरी म्हणतील की आमच्याकडं म्हणजे तुमच्याकडे तीस लिटरच्या गाय आहेत, तुम्हाला तसा चांगल्या बऱ्यापैकी दूध उत्पादन निघतंय. पण ज्या शेतकऱ्याच्या गायी अठरा पंधरा सोळा लिटर दूध देत आहेत, खर्च तुम्ही सांगितला तेवढाच आहे, शेतकऱ्यांनी कसा बदल केला पाहिजे या व्यवसायात?
त्यांनी थोडंसं कसं आहे, मुक्त गोट्याचं नियोजन केलं पाहिजे.
हा.
आणि खुराक म्हणजे काय लोक काय करतात, खुराक कमी देतात आणि त्याच्यामुळं गाय दुधाला प्रमाण कमीच राहतं.
हम्म हम्म हम्म.
मग आमचं कसं आहे, आम्ही दुधाचं म्हणजे जी पशुखाद्य आहे त्याचं प्रमाण आणि ही खाय म्हणजे जे आपण वैरणचं प्रमाण ही समान ठेवले, म्हणजे ज्या प्रमाणात वैरण देतोय तशा प्रमाणात, म्हणजे एवढ्या प्रमाणात नाही पण तशा प्रमाणात पशुखाद्य देतोय आणि त्याच्यामुळं आपल्या गाया तब्येत व्यवस्थित, निरोगी आणि दूध बी चांगले देतात.
बरोबर. हा हा. हा. हा हा. बर बर. हम्म हम्म. बर बर. हा.